महाराष्ट्राच्या या पावनभूमीला सुरुवातीपासूनच अनेक पुण्यात्मांचे पाय लागले संत ज्ञानेश्वरांपासून संत एकनाथ महाराज तुकोबा राया रामदास स्वामी संत गजानन महाराज अशा अनेक संतांनी ही माती पवित्र केली एकोणीसाव्या शतकाच्या मध्यावर याच मातीत स्वामी समर्थ नावाचा मानवरूपी परमेश्वर उतरला आणि आपल्या अक्कलकोट येथील वास्तव्यादरम्यान त्यांनी सकल जनमानवास कर्म भक्ती आणि मोक्षाचा मार्ग दाखवला दत्तगुरूंचा चौथा अवतार या रूपात स्वामींनी परिजनांसाठी जे जे कार्य केलं ज्या ज्या लीला केल्या त्या सगळ्यांचाच मी साक्षीदार आहे एक दोन नव्हे तर तब्बल बावीस वर्ष माझ्या सावलीत परब्रह्म बसलेले पाहिले आहेत मी नुसतेच पाहिले नाही तर अनुभवले आहेत मी ईश्वरी रूपाची लीलाच निराळी ईश्वरी शरीर अन्य जीवांप्रमाणे सामान्य नसत तो असामान्य अनुभव मी स्वतः पाहिलाय तू देव आहेस तू आतापर्यंत काही कमी पड दिलं नाही मला माफ कर मी माफी मागतो तुझी आणि हो येत्या बस्तरवारी तुला फोगे आणि दही बागाल मला माफ कर झाडासमोर हात जोडून लाकूड तोड्या झाडाच्या फांद्या तोडायला झाडावर चढतो झाडाच्या फांद्या तोडत असताना लाकूड तोड्याची कुऱ्हाड अचानक झाडाजवळ असलेल्या वारुळावर पडते लाकूड तोड्या झाडावरून खाली उतरतो आणि कुऱ्हाड बसतो बघतो तर काय वारुळातून रक्त येताना त्याला दिसत मग लाकूडतोड्या वारुळातून घाबरत घाबरतच कुऱ्हाड काढतो अरे देवा हे काय झालं वारुळातून रक्त कसं आलं लाकूडतोड्या वारुळाजवळ जातो आणि वारुळाची माती दूर करतो आणि बघतो तर काय वारुळातून एक दिव्य तेजस्वी साधू बाहेर आला अचानक तेजस्वी प्रकाश वाढतो आणि लाकूड तोड्याच्या डोळ्यासमोर अंधार पसरतो डोळे उघड पापने जड झाल्यात काय दिसत नाही अगदी सगळीकडे काळो पसरलाय तोच तर दूर करायला आलोय आम्ही नंतर स्वामी उजवा हात वर करतात आणि तेजस्वी प्रकाश कमी होऊ लागतो आपण कोण म्हणायचं स्वामी अरे बेड्या तुझ्या प्रश्नातच तुझ उत्तर आहे दत्तगुरु हो, हो आम्हीच आहोत दत्तगुरु आम्हीच होतो श्रीपाद श्री वल्लभ आम्हीच होतो नरसिंह सरस्वती आणि आम्हीच आहोत स्वामी समर्थक पटली सगळी ओळख पटली स्वामी सगळी ओळख पटली लाकूड तोड्या स्वामींच्या पायावर डोकं ठेवून रडत रडत बोलतो चुकी झाली स्वामी माझ्या मुळात लागला तुम्हाला मला माफ करा महाराज मला माफ करा हे तर निमित्त मात्र आणि घाव, आमी। घाव आमी। अनी घावी आमी। तुम्हारा या ही आम्ही तुम्हाला एहसास ही तुम्हाला सच्चाई प्रतीत करता आहे वाईट वाटून नको घेऊस बाळा मानव जातीच्या इतिहासात अजरामर झाला आहेस तू आमचे चरित्र तुझ्या नावाशिवाय सुरू होऊ शकत नाही हाच तुझा, तुझा उद्धार आहे You know, you know, me do a part You know,